तर काय मग मंडळी, ही डाळबट्टी पाहून तुम्हाला पण खानदेशातली आठवण झाली की नाही? पण ही डाळबट्टी खानदेशातली नाही तर राजस्थानची मसाला बाटी आहे. सेम त्याच पद्धतीची दिसते पण जरा थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. यासोबत पण तुमच्यासोबत मी खानदेशातली डाळबट्टी, रोडगे किंवा गौऱ्यावरचे रोडगे भाजून ही रेसिपी शेअर केली होती. पण आज जरा खानदेश सोडून राजस्थानकडे वळूया आणि राजस्थानची मसाला बाटी बनवूयात. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे आणि लगेचच पूर्ण व्हिडिओला आपण सुरुवात करते. तर या ठिकाणी मसाला बाटी बनवण्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथं रवा घेतलेला आहे. खाण्याचा सोडा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, 1 चमचा ओवा घालून घ्यायचा आहे आणि 2 चमचे इथं तुपाचं मोहन घातलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी मी तुपाचं मोहन घातलं आहे, तुम्ही तेलाचंही मोहन इथं वापरू शकता. पीठ आपला घट्टसं मळून घ्यायचे, जसं आपण पोळ्यांचं पीठ मळतो रेग्युलर त्यापेक्षा पण थोडं घट्ट, कारण मसाला बाटी बनवत आहे त्यामुळे सैलसर पीठ मळलं तर आपली बाटी नीट होणार नाही, म्हणून आपल्याला घट्टसं पीठ इथं मळून घ्यायचं आहे. इथं साईडला मी सर्व डाळी इथं शिजायला लावल्या आहेत. तर फोडणी करून घ्या. तर फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे, जिरं मोहरी घालून घेतली, अद्रक लसणाची पेस्ट घातली, 1 टोमॅटो घालून घ्यायचा आहे, घरातले लाल तिखट गरम मसाला धना पावडर घातली आणि शिजवलेली डाळ घातली, कोथिंबीर घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मस्त आपली डाळ इथं तयार झाली. तर मसाला बाटी बनवत आहे त्यासाठी आपण मसाल्याची तयारी करून घ्या. तर मसाला करण्यासाठी जिरं मोहरी घालून घ्यायची, आलं लसणाची पेस्ट करून घ्यायची, 2 बारीक चिरलेले कांदे, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा इथं चाट मसाला इथं आवर्जून घालायचा आहे. इथं मी 2 ते 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे, कारण मसाला बाटी बनवत आहे त्यामुळे हा मसाल्याची गरज पडत आहे. आपण जेव्हा खानदेशली डाळबाटी करतो तेव्हा आपल्याला बटाट्याची म्हणजे भाजी आहे मसाला ती आपल्याला करावा लागत नाही, पण राजस्थानची मसाला बाटी बनवते त्यामुळे आपल्याला मसाला हा लागणार आहे. मग इथं आपली भाजी इथं तयार करून झाली. अर्धा लिंबू इथं पिळून घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची. तर बाटीमध्ये भरण्यासाठी मसाला आपला इथं तयार झाला आहे. तोपर्यंत आपण बाट्या बनवून घेऊयात. इथं मी जे मसाला तयार करून घेतला बटाट्याचा त्याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे, म्हणजे पटकन आपल्याला बाटीमध्ये भरला जाईल आणि काम आपलं पटकन हलकं होईल. तर जे कणकीची जे आपण कणिक मळली होती बाटीसाठी तिचे आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे आणि हातावरच थोडंसं प्रेस करून पुरीसारखा हा आकार करायचा आहे. आणि जसं मोदक भरतो किंवा पराठे भरतो त्यानुसार आपल्याला एक बॉल्स ठेवून पराठा मसाल्याचा त्यामध्ये भरून घ्यायचे आहे आणि पूर्ण तोंड त्याचं पॅक करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने बॉल्स त्याचा तयार करून घ्यायचे, म्हणजे खूप छान असं भाजल्या जातात आणि अगदी क्रिस्पी आपली मसाला बाटी ही लागते. तर अशा पद्धतीनं आपल्याला मी सर्व प्रकारने हे मसाला बाटीमध्ये भरून घेतला आहे आणि चमच्याने थोडेसे रेषा पाडून घेतले, म्हणजे खूप छान दिसायला दिसतात आणि भाजायला ते पटकन भाजल्या जातात. तर मी आप्पे पात्रामध्येच भाजून घेणार आहे. आप्पे पात्रामध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे, हवं असल्यास तुम्ही तेल पण इथं वापरू शकतात. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर तुम्ही मोठ्या कढईमध्ये पण भाजू शकता किंवा ओव्हनमध्येही भाजू शकतात. पण मी इथं आप्पे पात्रात भाजलं आहे की ते पटकन भाजले जाते आणि नेहमी मी डाळबट्टी करायची असली, मला भाजून खायचं असेल तर मी आप्पे पात्रातच भाजले जाते आणि पटकन होते, फार जास्त वेळ लागत नाही. 1 ते 2 मिनटं आलटून पलटून करायचे, रंग चेंज होईपर्यंत, ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला बाटीला भाजून घ्यायचे, अगदी तळ्यापर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत ते भाजल्या जाईल, आतमध्ये ते कच्चे राहणार नाही.
मीडियम गॅसवर आपल्याला आलटून पलटून करून घ्यायचे. फार जास्त आपल्याला तेल किंवा तूप पण त्याला लागलं नाही, एकदाच टाकलं आहे, नंतर आलटून पलटून करून घ्यायचे. मस्त आपली बाटी इथं तयार झाली. दिसायला पण खूप सुंदर दिसते, सेम खानदेशातले दिसते त्या प्रकारे. वाटणारसुद्धा नाही खानदेशातली आहे का राजस्थानची आहे, कारण आतमध्ये त्याचा मसाला भरलेला आहे. इथं मी वाटीमध्ये साजूक तूप घेतलेलं आहे. गरम असतानाच आपल्याला साजूक तुपामध्ये बुडवून घ्यायचे, म्हणजे खूप छान असं मुरल्या जातो आणि खायला पण अगदी रुचकर आणि टेस्टी लागतात. म्हणून आपल्याला हे तुपामध्ये, साजूक तुपामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. तुम्हाला नसेल बुडवायचे असेल, तुम्ही नाही बुडवले तरी पण चालतं, पण मसाला डाळबट्टी किंवा खानदेशली जरी म्हटले तुपात बुडवले तरच ते खूप छान टेस्ट लागते. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही बुडवले तरी चालते तुपाचा वापर केला तरी. तर खोलूनसुद्धा दाखवते. मस्त आपली बाटी तर तयार झाली. मसाला बाटी आतमध्ये खूप छान असा मसाला भरलेला आहे त्याचा, खायला पण अगदी चविष्ट आहे. बघितलं ना, काहीही वेळ लागला नाही, अगदी झटपट आपली रेसिपी तर तयार झाली. आपण खानदेशातली बाटी बनवतो सेम त्याच पद्धतीनं, फक्त त्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा जो केलेला आहे तो मसाला तयार केला आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला भरले आहेत, म्हणजे बट्टीचं सारण तयार केलं होतं त्यामध्ये आपण भरलेलं आहे. त्यामुळे आपलं हे राजस्थानची मसाला बाटी आहेत. आता ते मसाला बाटी असो का खानदेशातली असो, ते चुरून जर खाल्ली नाहीच तर ती मजाच कसली. तर इथं मी बाटी पण चुरून घेत आहे. आम्ही डाळ बाटी चुरून खातोय. तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मस्त आपले डाळ बाटीचं जेवण तयार झाले. त्यासोबत वांग्याचं भरीत केलं आहे, मिरचीचा ठेचा केला आहे आणि पांढरा भात आणि सर्व डाळीचं तर मिक्स वरण केलेलं आहे. इथं मसाला डाळ बाटी आपली इथं तयार झाली, म्हणजे मसाला बाटीची आपली पूर्ण थाली तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.